खटाव माणच्या निवडणुकीचा निकाल घारगे साहेब आज निश्चित झाला असं मला वाटायला लागलंय. अरे तू कर किती बी हुशारी, मार किती बी फुशारी, पण वाजणार फक्त, वाजणार फक्त. एवढा आनंद, एवढा प्रचंड उत्साह सगळ्यांच्याच मनात ठरले. आता पत्रकार बांधवांच्या पासून सगळ्यांच्या लेखण्या सरसवल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं स्वराज्य निर्माण करण्यासाठीची प्रतिज्ञा केली, सगळ्या स्वामिनिष्ठ मावळ्यांनी त्यांना साथ दिली. ते साथ देणारे सगळे खटाव मानचे माझे सगळे मतदार बंधू, निकाल लावायचा का? आम्ही गडी पैलवान आहे. आता लई नावात वेळ घालवत नाही, तुमच्यासाठी माफी मागतो. ही सगळी मंडळी परिचित आहे. दादाच्या बसणं आता कोणाकोणाचं नाव घेऊ, एक से बडकर एक रती महारथी भैया आहेत, दादा आहेत, साहेब आहेत, अनिल भाऊ आहेत, सुनील माने दादा आहेत आणि आमचे जगताप दादा. पुन्हा संदीप दादांचं नाव काय सांगायची गरज नाही. कोविड मधला एक सगळ्यांचा देवदूत आहे. नाव कुणाचं घ्यायचं? आणि ह्या सगळ्यांना आव्हान द्यायला कोण निघालाय? धनाजी दादा, ज्यांना कधी लंगोटच लावली नाही. आणि का किस्ता फाटली आम्ही. सुनील आहेत आमचं साथीदार. सुनील माने आम्ही एका आखाड्यात लढणारी माणसं. मगाशी गडी म्हणत होतो लय आतलेला होता. तुला काय माहित आहे, त्या पट्ट्याची लय धोबी पछाड होता. किती बी लांबडा गडी असला तरी सफेच टाकायची, त्याला परत कळायचं नाही माघारी कुठं जायचं. आणि मला माहित आहे देशमुख साहेब, खटाव माणमध्ये एवढं फुकलंय, एवढी फुकरणी चालवली सूर्यभान आणि आम्ही स्वाभिमानीच्या मावळ्याने असा काय जाळ लावलाय, गड्याला आता मैदान पुरणारच नाही. कारण बघितलं एवढी गर्दी झाली आहे, इतकी माणसं आता भरली त्या, आता सगळी माणसं गड्याला पिटलून लावल्याशिवाय थांबणार नाही. सगळा हिशोब होणार. अरे किती क्लुप्त्या करायच्या. मला वाटतंय सिद्धेश्वराचीच इच्छा होती की ह्याच नगरीत परत एकदा नांगूर लावावा. प्रयत्न केला होता नांगूर लावायचा, पण तुझा सगळ्या नांगराचा फाळ मोडायचं काम या सिद्धेश्वराच्या नगरीत झाल्याशिवाय राहणार. ज्याने सगळ्याला स्वराज्याचे सर छत्रपती शिवरायांना, संभाजीराजांना मराठी माणसाच्या मनामध्ये जागृत करणारा दैवान आदरणीय कोल्हे साहेब येत आहेत, बघू नका.
भावानो, ही लढाई आता कुणाची आहे? ही लढाई फक्त घारगे साहेबांची राहिलेली नाही. अरे घारगे साहेबांसाठी लढणारी सगळी माणसं, अख्खं घरदार इंदिराताई आहेत, त्यांच्या दोन्ही कन्या आहेत, पण ह्या सगळ्या सोडून सुद्धा प्रत्येकानं आता ही लढाई आपली आहे अशी भूमिका घेतली. घेतली का नाही? सगळ्यांनी दाखवून द्यायचं आहे. हे आव्हान कुणाला देत आहेत? अरे आव्हान देत आहेत यावर बसलेल्या सगळ्या मंडळींना. या सगळ्या मंडळींना हिनवलं काय जात आहे? अरे ही बडी मैताला जात आहे, वाढदिवसाला जात आहे, लग्नाला जात आहे, कधी कधी म्हशीच्या काय कार्यक्रमाला जात. असे अवहेलना ह्यांची करायला लागली. अरे ह्यांची अवहेलना म्हणजे हीच माणसं, हीच माणसं तुमच्यासाठी, तुमच्या वेळेकाळेसाठी उपयोगी येतात का नाही? येतात का नाही? अरे ऊसासाठी लढणारी माणसं आम्ही आहे. अनिल पवारासारखा बहादर वीर तुमच्यासाठी रक्ताचं पाणी करतो की नाही? मग ऊस लावणारे आम्ही, ऊसासाठी भांडणारे आम्ही आणि ऊसाचे दर देणारे घारगे साहेब. मग आता लढायचं कशासाठी? जो लढत होते, गावा गावामध्ये भांडणं लावले, पोरा पोरामध्ये भांडणं लावले, आया भायामध्ये भांडणं लावले, या सगळ्यांची भांडणं लावणारा तो मात्र सुसाट सुटलेला आहे.
या ठिकाणी ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहतोय असे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाची मुलुख मैदानी तोफ आदरणीय अमोलजी कोल्हे साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. एकदा हात वरती, जोरदार टाळी खटाव मातीची, खटाव मातीची स्वाभिमानाची, अभिमानाची आणि सन्मानाची टाळी आदरणीय कोल्हे साहेबांसाठी. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांची
करणार का? एका दिलाने करणार का? आणि 15 वर्षाचं वाढलेलं हे अभद्र बाळगुण, 15 वर्षाचं वाढलेले अभद्र बांडगुळ या खटावमाच्या स्वाभिमानी जनता उचकटून काढणार का? अरे दाखवून द्या, ज्या माणसांना तुम्ही दुबळं समजताय, ज्या आमच्या नेत्यांना तुम्ही हिनवताय, त्या माणसाला हिनवणाऱ्याचा वचपा घेणार का नाही?
कोल्हे साहेब, संपूर्ण महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं धैर्य धाडस तुम्ही करून दाखवलं आणि त्यांच्या स्वराज्यामध्ये ज्यांनी सरसेनापती पद केलं ते ह्या जवळच इथून फक्त 8 किलोमीटरवर सरसेनापती प्रतापराव गुजरांचं जन्मस्थान असलेलं हे गाव आहे. ते ऐतिहासिक भूमी असलेली ही नगरी आहे. आणि ज्या सेनापतीने स्वराज्यासाठी शिवरायांसाठी स्वतःच शिराचं बलिदान दिलं त्या मातीचा वसान वारसा सांगणारी ही मंडळी हे वाढलेल्या ह्या नतभ्रष्ट राक्षसाला मुळासकट उचकुटून काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही ही शपथ तुम्हाला घ्यायचं आहे. घेणार ना? अरे आपल्यातच माणूस, अरे ते म्हणतात ह्यांना पाडा. अरे म्हणलं का पाडा? ती उसाला दर देत नाही तर. होय, उसाला दर देत नाही तर बरं ठीक आहे बाबा, मग तू काय एखादा कारखाना काढलाय का? नाही. मग तू काय एखादी रणजित भैयासारखी सुतगिरणी काढली का? नाही. तू काय एखादी दूध डेअरी काढली का? नाही. आले का? ती बी नाही. मग तू काय एखादं पत्रवड्याची मशीन काढली का? नाही. म्हणला ती बी सांगता येत नाही. मग तुझ्या नेत्यानं केलं काय? काय सांगता येत नाही. अरे ज्यानं लगीनच केलं नाही तो सांगतो ह्यांची पोरं बेकार आहेत, त्यांची मुलं बरोबर नाही. ती आधी लगीन कर, बाकीचं कर आणि मग सांग. अरे ज्यानं आणि परवाच एक गडी साहेब मांडला, मी शिवाला तुम्ही नाही साहेब, रणजित निंबाळकर नापास आलाला गडी म्हणतोया, नापास आलाला गडी म्हणतोया, मी ह्याला आता निवडून आणणार. अरे तुझाच पत्ता नाही, तू पेपरला नापास झाला. मिशीला पीळ टाकायचा बंद केलाय आमच्या ह्या बहादराने. नादाला लागू नको. अख्खी पैलवानाची फौज आहे इथं, महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे आहे त्याच्या जोडीला, सगळे मैदानात आहे. आम्ही सगळी रगबाज आहे. धावायचं तुम्हाला धाव. पहिला बी पळून गेला आणि आता पळवून लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. हिंद केसरी विकास जाधव इथं आहे. करायचं का? लय बोलायचं काय, पण थांबा, गुलाल उधळू. तुमच्यासाठी आम्ही कधी इमान विकणार नाही. शेतकऱ्यासाठी लढणारे अवलाद आहे. कुठनं बी कुठल्या बी लिटमस चाचणीला आम्हाला तपसा, आमच्याकडनं चांगलंच निघणार. शेतकऱ्यासाठी लढीन आणि शेतकऱ्यासाठी मरीन आणि त्यासाठी साहेबांसाठी हातात हात घातलाय, बाकी काही नाही. आणि म्हणून याच भूमिपुत्राला ज्याने ज्याने आव्हान दिलंय, ज्यांना ज्यांना मस्ती आली आहे त्याची मस्ती जिरवायची भूमिका आता सगळ्यांनी घ्या. एवढंच तुम्हाला शेवटचं सांगतो. आणि विजयाचा महामेरू आता उधळलाय. कोल्हे साहेब आले, एकदा घोड्यावर बसल्यावर कसं टकडक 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 बोराटवाडीची पार्सल सांगलीला लावल्याशिवाय तुझी राहिलेली लीला सांगलीलाच कर. आम्ही बघतो आता काय करायचं. आणि बस, धन्यवाद. जय जवान जय किसान.
धन्यवाद साहेब.